Hello everyone, स्वागत आहे तुमचं MH SET Wale या चॅनलवरती. 2 दिवसानंतर तुमची MH सेटची एक्झाम आहे. हो, 2 दिवसानंतर MH SET 2025ची तुमची एक्झाम आहे आणि त्या संदर्भात काही लास्ट मिनिट टिप्स जे आहेत ते आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. एक्झाम जशी जशी जवळ येते तसं तसं आपल्याला खूप घाबरायला होतं, खूप भीती वाटत असती, तर ते साहजिक आहे. तर tip number 1, overcome your fear. Okay, भीती सगळ्यांना वाटत असते. मी जेव्हा एक्झाम द्यायला जात होते तेव्हा मलाही भीती वाटायची, पण ठीक आहे, तुमचा जेवढा काही अभ्यास झाला असेल, तुम्ही मागच्या 6 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये जेवढी तुम्ही प्रिपरेशन केली असेल तुमच्या एक्झामसाठी तेवढी सफिशियंट आहे. अजिबात हे विचार मनात आणू नका की माझं हे प्रिपेअर व्हायचं आहे, माझा हा टॉपिक करायचा राहिला आहे, माझं त्या युनिटमधलं ते राहिलं आहे, अजिबात नाही. ह्या घडीला तुमचा जेवढा अभ्यास झाला आहे, जेवढी प्रिपरेशन झाली आहे ती ओके आहे आणि इनफ आहे. त्यामुळं अजिबात स्ट्रेस घ्यायचा नाही आहे आणि भीती मनातली कमी करायची आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःला सांगा की मी माझं 100% दिलेलं आहे, एक्झाम माझी छानच जाणार आहे. ओके, जे होईल ते होईल, बघितलं जाईल. त्यानंतर टीप नंबर 2 म्हणजे रिवाईज, रिवाईज आणि रिवाईज. आत्तापर्यंत जो अभ्यास केलेला आहे, जे PYQs तुम्ही केलेले आहेत तेच फक्त रिपीट रिपीट वाचा, त्याचीच रिव्हिजन करा, कुठलाही नवीन टॉपिक वाचू नका. या वेळेला जर तुम्ही कुठलाही नवीन टॉपिक घेतला आणि वाचला तर तुम्हाला कन्फ्युजन होईल, तो टॉपिक एकदम कळणार नाही आणि सगळंच डोक्यामध्ये जम्बलिंग होईल. त्यामुळं कुठलाही नवीन टॉपिक आत्ता वाचायचा नाही आहे, जे आधी वाचलेलं आहे ते पुरेसं आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला रिव्हिजन, रिव्हिजन आणि रिव्हिजन एवढंच करायचं आहे. प्रिव्हियस इयरच्या पेपर्समध्ये जे क्वेश्चन्स आलेले आहेत ते रिपीट रिपीट वाचत राहा, त्यामुळे तुमचं अंडरस्टँडिंग एकदम पक्कं होईल, कॉन्सेप्ट एकदम पक्के होतील डोक्यात. आणि जसा तुम्ही पेपरमध्ये जर तसेच सिमिलर क्वेश्चन बघितले तर तुम्हाला पटकन आठवेल आणि तुम्ही बरोबर उत्तर टिक कराल. ओके, तर टीप नंबर 3 म्हणजे एक्झाम रेडी. ॲडमिट कार्ड आहे ते रिलीज झालेले आहेत, ते डाउनलोड तुम्ही जर केले नसतील तर डाउनलोड करा, त्याची प्रिंट काढून ठेवा, म्हणजे ऐन वेळेस तुमची धावपळ होणार नाही. आणि पेन, पेन्सिल, रूलर जे काही तुम्हाला हवं आहे साहित्य ते सगळं व्यवस्थित ठेवा. ओके, त्याच्यानंतर एक्झाम सेंटर कुठे मिळाले ते बघा. तुमच्या जर जवळपासच्या एरियामध्ये एक्झाम सेंटर असेल तर ठीक आहे, जर लांब असेल किंवा तुम्ही पहिल्यांदाच त्या कॉलेजचं नाव ऐकताय, पहिल्यांदाच त्या सेंटरचं नाव बघितलं आहे तुम्ही, असं होत असेल तुम्हाला, तर एक दिवस आधी सर्च करा ते एक्झाम सेंटर कुठे आहे, त्याला भेट द्या, म्हणजे दुसऱ्या दिवशी ऐन वेळेस तुमची धावपळ होणार नाही आणि वेळेत तुम्ही एक्झाम सेंटरवर पोहोचाल. त्याच्यानंतर हे सांगायचं आहे मला की रिकाम्या पोटी अजिबात एक्झामला जाऊ नका.
पेपरला बसण्याआधी तुम्ही काहीतरी खाऊन जावा, काहीतरी ब्रेकफास्ट करा, काहीतरी खा, जेणेकरून तुमचं पोट रिकामं राहणार नाही. पोट रिकामं राहिल्यामुळं काय होतं की आपलं डोकं दुखतं सतत. आपल्याला एकतर 3 तास एक्झाम हॉलमध्ये बसायचं आहे, कंटिन्यू 3 तास आपल्याला पेपर लिहायचा आहे, मध्ये अर्धा तासाचा गॅप आहे, पण त्यावेळेस तुम्हाला बाहेर कुठेही पडता येणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही एक्झामला म्हणजे पेपरला बसण्याआधी ब्रेकफास्ट करून जावा, पोटभर ब्रेकफास्ट करून जावा, पाण्याची बॉटल सोबत ठेवा. शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे आता रात्री जागरण करून अभ्यास करत बसू नका. आता रात्री जागरण करून अभ्यास करण्याची ही वेळ नव्हे. 7 ते 8 तास पूर्ण झोप घ्या, त्यामुळे तुमचा माइंड फ्रेश राहील. जेवढं काही तुम्ही अभ्यास केलेला आहे ते व्यवस्थित तुमच्या माइंडमध्ये प्रोसेस होऊन जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये बसाल, जेव्हा तुमच्या हातात क्वेश्चन पेपर येईल, क्वेश्चन वाचाल, तेव्हा तुमचा माइंड तुम्हाला करेक्टली रिस्पॉन्ड करेल. त्यामुळं 7 ते 8 तास पूर्ण झोप घ्या, रात्री अजिबात जागरण करू नका. तर या काही इम्पॉर्टंट टिप्स होत्या एक्झामसाठी माझ्याकडनं माझ्या स्टुडंट्सला. Don't वरी, अजिबात घाबरू नका, अजिबात स्ट्रेस घेऊ नका, मस्त हॅप्पी राहा आणि पेपर द्या. तुमचा पेपर एकदम छान जाणार आहे. ओके, ऑल the best तुम्हाला सगळ्यांना एक्झामसाठी. तुमचा अभ्यास छान झालेला आहे, तुमचा पेपर एकदम मस्त जाणार आहे. ओके, विजय तुमचाच होणार आहे. शुभम भवतु. ओके, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching and bye bye.